नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस भरती या ठिकाणी अतिसंभाव्य काही प्रश्न घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, मुंबई पोलीस भरतीसाठी बघा लागणारे अतिसंभाव्य 10,000 प्रश्नाचे PDF सोबत एका वर्षाचे चालू घडामोडीचं PDF सोबत सराव पेपर आणि IMP notes, जर तुम्हाला सर्व काही PDF पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचं आहे. तुम्हाला सर्व IMP PDF एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेचच्या लगेच पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा. महात्मा ज्योतिबा फुले यांचं जन्मगाव बघा असेल कटगुण हे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? महात्मा ज्योतिबा फुले यांचं जन्मगाव बघा असेल कटगुण हे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील कटगुण हे विद्यार्थी मित्रांनो सातारा या जिल्ह्यामधले या ठिकाणी ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा. आशिया खंडामधली बघा मेकाँग ही नदी खालीलपैकी कोणत्या देशामधून वाहत नाही? बघा, आशिया खंडामधली मेकाँग ही नदी खालीलपैकी कोणत्या देशामधून वाहत नाही? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील. बघा, मेकाँग ही नदी विद्यार्थी मित्रांनो मलेशिया या देशामधून ती वाहत नाही. प्रश्न क्रमांक तिसरा पहा. जगाचा मानव विकास निर्देशांक व मानव विकास अहवाल जाहीर करणारी संस्था खालीलपैकी कोणती संस्था आहे? बघा, हा पण प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. जगाचा मानव विकास निर्देशांक व मानव विकास अहवाल जाहीर करणारी संस्था म्हणजेच ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील, UNDP संस्था या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौथा पहा. जनगण मन हे भारताचं राष्ट्रगीत मूळ पुढीलपैकी कोणत्या भाषेमध्ये लिहिले गेले? बघा, जनगण मन हे बघा भारताचं राष्ट्रगीत आहे, पुढीलपैकी कोणत्या मूळ भाषेमध्ये लिहिले गेले होते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील. जनगण मन बघा भारताचं राष्ट्रगीत हे बंगाली या मूळ भाषेमध्ये लिहिले गेले होते. प्रश्न क्रमांक पाचवा पहा. इंदिरा गांधी बघा हे आंतरराष्ट्रीय विमानतळ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील. इंदिरा गांधी बघा हे आंतरराष्ट्रीय विमानतळ दिल्ली या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक सहावा पहा. प्रसिद्ध पुस्तक the guide या पुस्तकात बघा the guide हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक आहे?
बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, the guide हे पुस्तक बघा RK Narayan यांनी ते लिहिलेलं पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक 7वा पहा, अयोध्या हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? अयोध्या हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, अयोध्या हे शहर शरयू नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक 8वा पहा, ईडन गार्डन हे स्टेडियम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? ईडन गार्डन बघा हे क्रिकेटचं स्टेडियम आहे, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, ईडन गार्डन बघा हे स्टेडियम कोलकाता या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक 9वा पहा, वॉर अँड पीस या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? वॉर अँड पीस या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, लिओ टॉल्स्टॉय या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 10वा पहा, अस्तंबा हे डोंगर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहे? अस्तंबा हे डोंगर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, अस्तंबा हे डोंगर विद्यार्थी मित्रांनो नंदुरबार या जिल्ह्यामधले ते डोंगर आहेत. प्रश्न क्रमांक 11 पहा, मिठाचे सर्वाधिक उत्पादन खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? मिठाचं सर्वाधिक उत्पादन खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये होते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, गुजरात या राज्यामध्ये सर्वाधिक मिठाचे उत्पादन हे होत असते. प्रश्न क्रमांक 12वा पहा, दाचीगम हे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? दाचीगम हे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, दाचीगम बघा हे राष्ट्रीय उद्यान जम्मू काश्मीर या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जागतिक ओझोन दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? जागतिक ओझोन दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा, 16 सप्टेंबर या दिवशी जागतिक ओझोन दिवस असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नीलक्रांती ही संकल्पना खालीलपैकी कोणत्या क्षेत्रासंबंधीची? बघा, नीलक्रांती बघा खालीलपैकी कशा संबंधीची? या ठिकाणी नीलक्रांती खालीलपैकी कशा संबंधीची क्रांती? नीलक्रांती मत्स्य उत्पादन यांच्या संबंधीची नीलक्रांती आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कळसुबाई हे शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, महाराष्ट्रामधलं सर्वाधिक बघा या ठिकाणी उंच शिखर म्हणजे कळसुबाई हे शिखर अहमदनगर या जिल्ह्यामधलं ते शिखर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, घटनेच्या खालीलपैकी कोणत्या कलमानुसार सर्वोच्च न्यायालयाने घोषित केलेला कायदा सर्व न्यायालयावर बंधनकारक असतो? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता. बघा, भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या कलमानुसार सर्वोच्च न्यायालयाने दिलेला बघा कायदा सर्व न्यायालयावर बंधनकारक असं कलम बघा 100 बघा कलम 141 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चिप्सच्या पॉकेटमध्ये खालीलपैकी कोणता वायू भरलेला असतो? चिप्सच्या पॉकेटमध्ये कोणता वायू भरलेला असतो? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, तर चिप्सच्या पॉकेटमध्ये या ठिकाणी नायट्रोजन हा या ठिकाणी वायू हा भरलेला असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्यामधला पहिला संपूर्ण डिजिटल जिल्हा खालीलपैकी कोणता? महाराष्ट्र राज्यामधला पहिला संपूर्ण डिजिटल जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा, नागपूर जिल्हा हा महाराष्ट्रामधला पहिला डिजिटल तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जोगेश्वरी लेणी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या? बघा, जोगेश्वरी लेणी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? बघा, मुंबई उपनगर या जिल्ह्यामधल्या त्या लेणी आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जागतिक पुस्तक दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा? बघा, जागतिक पुस्तक दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला 23 एप्रिल या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जव्हार हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? जव्हार हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, जव्हार बघा हे थंड हवेचं ठिकाण पालघर या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संत गाडगे महाराज यांचं जन्मगाव पुढीलपैकी कोणतं? संत गाडगे महाराज यांचं जन्मगाव पुढीलपैकी कोणतं आहे? बघा, शेंडगाव हे संत गाडगे महाराजांचं या ठिकाणी जन्मगाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामधलं पहिलं जैवतंत्रज्ञान धोरण राबवणारे पहिलं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा, भारतामध्ये बघा सर्वात पहिल्यांदा जैवतंत्रज्ञान धोरण राबवणारे राज्य म्हणजे महाराष्ट्र राज्य देशामधल्या या ठिकाणी पहिलं राज्य आहे. प्रश्न क्रमांक 24 पहा, गोदावरी नदीच्या किनाऱ्यावर खालीलपैकी कोणते शहर या ठिकाणी वसलेलं नाही? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा संगमनेर हे शहर विद्यार्थी मित्रांनो गोदावरी नदीच्या काठावर ते शहर नाही. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणता एक या ठिकाणी जलविद्युत निर्मिती प्रकल्प आहे? कोराडी, खापरखेडा, एकलहरे, कोयना यापैकी या ठिकाणी आपल्याला जलविद्युत निर्मिती प्रकल्प आपल्याला ओळखायचा आहे. बघा, कोयना या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो जलविद्युत निर्मिती प्रकल्प आहे, बाकी सर्व हे औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प आहेत. बघा, प्रश्न क्रमांक 26 पहा, खालीलपैकी कोणत्या पिकाला नगदी पीक या ठिकाणी असे म्हटले जाते? बघा, कापूस या पिकाला या ठिकाणी नगदी पीक असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 27 पहा, कोयना ही नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? बघा, कोयना ही नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, कोयना ही नदी बघा कृष्णा या नदीची उपनदी आहे. प्रश्न क्रमांक 28 पहा, खालीलपैकी कोणते शहर हे ग्रीन सिटी म्हणून ओळखले जाते? खालीलपैकी कोणते शहर हे ग्रीन सिटी म्हणून या ठिकाणी ओळखले जाते? बघा, प्रश्न क्रमांक या ठिकाणी नागपूर या शहराला बघा या ठिकाणी ग्रीन सिटी म्हणून या ठिकाणी ओळखले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गडचिरोली जिल्ह्याची निर्मिती खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याच्या विभाजनामधून झाली? बघा, गडचिरोली जिल्ह्याची निर्मिती खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याच्या विभाजनामधून झालेली आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, चंद्रपूर या जिल्ह्यामधून गडचिरोली जिल्ह्यात निर्मिती ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अजिंठा लेणी खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठी? अजिंठा लेणी कोणत्या नदीच्या काठी आहेत? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, तर अजिंठा लेणी या वाघूर नदीच्या काठी आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सरपंच आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे देतो? सरपंच आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे देतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, सरपंच आपल्या पदाचा राजीनामा हा पंचायत समितीचे सभापती यांच्याकडे तो सादर करतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पद्मभूषण हा देशामधला खालीलपैकी कितव्या क्रमांकाचा सर्वोच्च पद्मभूषण कितव्या क्रमांकाचा सर्वोच्च पुरस्कार आहे? बघा, भारतरत्न, पद्मविभूषण आणि पद्मभूषण आणि पद्मश्री. बघा, या ठिकाणी काय विचार पद्मभूषण या ठिकाणी बघा भारतरत्न, पद्मविभूषण आणि पद्मभूषण, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, तिसऱ्या क्रमांकाचा या ठिकाणी सर्वोच्च पुरस्कार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, the promise land या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी, the promise land या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, Barack Obama the promise land या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक बघा, मॉरिशस या देशाची राजधानी पुढीलपैकी कोणती आहे? मॉरिशस या देशाची राजधानी पुढीलपैकी कोणती आहे? बघा, पोर्ट लुईस हे मॉरिशस या देशाची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सूर्यमालेमधला लाल रंगाचा ग्रह पुढीलपैकी कोणता आहे? बघा, लाल रंगाचा ग्रह बघा मंगळ विद्यार्थी मित्रांनो लाल रंगाचा तो ग्रह आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जागतिक कर्करोग दिन कोणत्या दिवशी असतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 फेब्रुवारी दिवशी जागतिक कर्करोग दिन असतो. प्रश्न क्रमांक बघा, मानवी शरीरामध्ये खालीलपैकी कोणत्या पेशी असतात ज्या पेशी रोगजंतूचा प्रतिकार करू शकतात? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला प्रश्न आहे. बघा, पांढऱ्या रक्तपेशी बघा शरीरामध्ये बघा रोगजंतूचा प्रतिकार करू शकतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गोदावरी ही नदी खालीलपैकी किती जिल्ह्यामधून वाहते? बघा, गोदावरी ही नदी खालीलपैकी किती जिल्ह्यामधून वाहते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, गोदावरी नदी बघा 8 जिल्ह्यामधून महाराष्ट्रामधून वाहते. प्रश्न क्रमांक खानापूरचे पठार खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले? बघा, खानापूरचे पठार खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले पठार आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, खानापूरचे पठार बघा सांगली या जिल्ह्यामधले ते पठार आहेत. प्रश्न क्रमांक 40 बघा, खांदेरी आणि उंदेरी ही खालीलपैकी काय आहे? बघा, खांदेरी आणि उंदेरी ही खालीलपैकी काय आहेत? बघा, खांदेरी आणि उंदेरी ही बेटे आहेत. बघा, ऑप्शन क्रमांक 4 आपले योग्य उत्तर राहील.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, परभणी व नांदेड जिल्ह्यामधील जाणाऱ्या डोंगर रांगांना पुढीलपैकी कोणत्या डोंगर रांगा म्हणतात? बघा, परभणी व नांदेड जिल्ह्यामधील डोंगर रांगांना निर्मळचे डोंगर या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दरकेसा टेकड्या खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या टेकड्या? दरकेसा टेकड्या. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 1 राहील, गोंदिया या जिल्ह्यामधल्या त्या टेकड्या आहेत. प्रश्न क्रमांक प्रवरा आणि सिंदफना दुधना या नद्या पुढीलपैकी कोणत्या नदीच्या प्रवरा, सिंदफना, दुधना या सर्व नद्या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? बघा, गोदावरी या नदीच्या उपनद्या आहेत. प्रश्न क्रमांक बघा, आर्थिक विकेंद्रीकरणाचे जनक पुढीलपैकी कोणाला बघा, आर्थिक विकेंद्रीकरणाचे जनक म्हणून असे पुढीलपैकी कोणास ओळखले जाते? बघा, लॉर्ड मेयो यांना आर्थिक विकेंद्रीकरणाचे जनक म्हणून या ठिकाणी ओळखले जाते. बघा, पानिपतची बघा दुसरी लढाई पुढीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? पानिपतची दुसरी लढाई सन 1556 मध्ये या ठिकाणी पानिपतची दुसरी लढाई ही झाली होती. बघा, राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा खालीलपैकी राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 आहे पुणे या ठिकाणी राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये लोकसंख्येची घनता सर्वात कमी आहे? बघा, लोकसंख्येची बघा सर्वात कमी घनता अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये लोकसंख्येची सर्वात कमी या ठिकाणी घनता आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कार्निवल हा सण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये साजरा? बघा, कार्निवल हा सण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? कार्निवल हा सण बघा, कार्निवल हा सण गोवा या राज्यामध्ये या ठिकाणी साजरा तो केला जातो. बघा, गोल घुमट विजापूर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? गोल घुमट विजापूर कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, गोल घुमट विजापूर हे कर्नाटक या राज्यामध्ये आहे. बघा प्रश्न क्रमांक 50 पहा, मॅन ऑफ पीस हे टोपण नाव खालीलपैकी कोणास आहे? बघा मॅन ऑफ पीस, बघा मॅन ऑफ पीस हे लाल बहादूर शास्त्री यांचे या ठिकाणी टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक 51 पहा, गुरुत्व आकर्षणाचा सिद्धांत खालीलपैकी कोणी मांडलेला? बघा गुरुत्व आकर्षणाचा सिद्धांत कोणी मांडलेला तो सिद्धांत आहे. बघा या गुरुत्व आकर्षण बघा न्यूटन यांनी सिद्धांत हा मांडलेला सिद्धांत आहे. प्रश्न क्रमांक 52 पहा, हैदराबाद हे शहर कोणत्या नदीच्या काठी? बघा हैदराबाद हे शहर कोणत्या नदीच्या काठी आहे? बघा हैदराबाद हे शहर बघा मुशी नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक 53 पहा, अमोनिया हा वायू हवेच्या पुढीलपैकी कोणत्या पद्धतीने गोळा करतात? अमोनिया हा वायू हवेच्या पुढीलपैकी कोणत्या पद्धतीने गोळा करतात? बघा अमोनिया हा वायू बघा हवेच्या हेबर पद्धतीने या ठिकाणी गोळा करतात. प्रश्न क्रमांक बघा, पानझडी वृक्षाची वने खालीलपैकी कोणत्या भागामध्ये प्रामुख्याने आढळतात? पानझडी वृक्षाची वने बघा, विदर्भामध्ये या ठिकाणी पानझडी वृक्षाची वने प्रामुख्याने आढळतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कांद्याचे सर्वाधिक उत्पादन खालीलपैकी कोणत्या? कांद्याचे सर्वाधिक उत्पादन नाशिक या जिल्ह्यामध्ये होत असते. प्रश्न क्रमांक बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये चुनखडीच्या खाणी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक चुनखडीच्या खाणी सर्वाधिक? बघा, महाराष्ट्रामध्ये यवतमाळ या जिल्ह्यामध्ये बघा सर्वाधिक चुनखडीच्या खाणी आहेत. प्रश्न क्रमांक शिलाँग खालीलपैकी कोणत्या राज्याची? बघा, शिलाँग खालीलपैकी कोणत्या राज्याची? शिलाँग. बघा, शिलाँग विद्यार्थी मित्रांनो मेघालय या राज्याची राजधानी आहे. बघा, गलवान नदीचे क्षेत्र पुढीलपैकी कोणत्या केंद्रशासित प्रदेशामध्ये विस्तारलेल्या? गलवान नदीचे क्षेत्र खालीलपैकी कोणत्या केंद्रशासित प्रदेशामध्ये विस्तारले? गलवान नदीचे खोरे. बघा, लडाख या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, महाराष्ट्रामध्ये बघा पहिले पुस्तकाचे गाव म्हणजे भिल्लार हे पुढीलपैकी कोणत्या महाराष्ट्रामध्ये बघा पहिले पुस्तकाचे गाव हे भिल्लार खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, सातारा जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा 60 पहा, आपत्ती निवारण दल स्थापन करणारा बघा आपत्ती निवारण दल स्थापन करणारा बघा पहिला जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांना एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणार बघा असेच बघा 10,000 प्रश्नाचं PDF सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF सोबत सराव पेपर आणि सर्व IMP notes जर तुम्हाला सर्व काही पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचं आहे. तुम्हाला सर्व IMP PDF एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेचच्या लगेच पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे.